सांगलीत ऑनलाईन ऑर्डर घेऊन वस्तू पुरवणाऱ्या कंपनीत वर्क फ्रॉम होम नोकरी देतो असे सांगून तरुणीची 3.25 लाख रुपयांची फसवणूक केल्याचा प्रकार उघडकीस आलाय. याबाबत उजमा अनिस मुजावर, वय 20, राहणार मुजावर गल्ली, समडोळी यांनी संशयित चाहत राजपूत व शिरीन, पूर्ण नाव नाही, राहणार गुरगाव, हरियाणा या दोघांविरुद्ध सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. पोलिसांनी दिलेली अधिकची माहिती अशी, उजमा मुजावर या BCom झालेत. संशयित महिला चाहत आणि शिरीन या दोघींनी त्यांचा मोबाईल क्रमांकावर संपर्क साधला होता. त्यांना नोकरी.कॉमद्वारे एका नामांकित कंपनीमध्ये वर्क फ्रॉम होम नोकरी देतो असे खोटे सांगितले. त्यांनी मुजावर यांचा विश्वास संपादन केला. त्यांना नोकरीपूर्वी प्रोसेसिंग फी, लॅपटॉप, डेस्कटॉप, ओळखपत्र, कंपनीचे किट व इतर वस्तू आणि सुरक्षा अनामत अशी कारणे सांगून ऑनलाईन 3,25,280 रुपये घेतलेत. दिनांक 27 डिसेंबर 2023 ते 5 जानेवारी 2024 या दरम्यान हा प्रकार घडलाय. त्यानंतर मुजावर यांना वर्क फ्रॉम होमची कोणतीही नोकरीची संधी दिली नाही. त्यांनी विचारणा केल्यानंतर दोघा महिलांनी टाळाटाळ केली. मुजावर यांना फसवणूक झाल्याचे लक्षात येताच त्यांनी सांगली ग्रामीण पोलीस ठाणे गाठून फिर्याद दिली. त्यानुसार दोघींविरुद्ध फसवणूक केल्याचा गुन्हा दाखल झालाय. त्यांचा शोध सुरू असल्याचे सांगली ग्रामीण पोलिसांनी सांगितले.